नमस्कार, एस जी के न्यूजमध्ये आपलं स्वागत. कोल्हार भगवतीपूर येथील भगवती माता विद्यालयात सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार आणि श्रीरामचंद्र मिशन अंतर्गत हार्टफुलनेस संस्थेच्या माध्यमातून ध्यानधारणा एकात्म अभियान हा उपक्रम राबविण्यात आला. एकात्म अभियानाचा मूळ उद्देश राज्यभरातील ग्रामीण भागातील कुटुंबांच्या आरोग्य कल्याण आणि विकासाला चालना देणं, तसेच महाविद्यालयीन शालेय विद्यार्थ्यांमध्ये योग आणि ध्यानाचं महत्त्व यांच्या कुटुंबातील सदस्यांपर्यंत पोहोचवणे हा आहे. एकात्म अभियानाच्या माध्यमातून हार्टफुलनेस संस्थेच्या वतीनं हे उपक्रम राबवले जात आहेत. आजच्या स्पर्धेच्या युगात सतत धावपळ, सततच्या ताणतणावानं मानवी जीवनामध्ये उच्च रक्तदाब, डायबिटीज, मनोविकार सारखे जीवघेणे आजार भेडसावत आहेत. यावर मात करण्यासाठी प्रभावी माध्यम म्हणजे ज्ञान आहे, असे याप्रसंगी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात हार्टफुलनेस संस्थेचे अहमदनगर विभागाचे प्रशिक्षक डॉक्टर मंदार भणगे यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी भगवती माता विद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि प्राध्यापक यांनी ध्यानधारणेचा अनुभव घेतला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भगवती माता विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती दीप्ती आडेप यांनी भूषवले, तर या प्रसंगी हार्टफुलनेस प्रशिक्षिका सौ शुभांगी केंगे, सौ रीना खरमाळे, सचिन कळसकर, संदीप निर्मळ, राजेंद्र खैरनार, मनीषा पारखे, राजभोज मॅडम, किशोर आहेर, राजेंद्र भालेराव, गागरे जालिंदर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुभाष कोंडेकर यांनी केलं, तर आभार संदीप निर्मळ यांनी मानले. एस जी के न्यूजसाठी सुभाष कोंडेकर, कोल्हार.
आणि तणाव रहित झालेला आहे. धरणी मातेची ऊर्जा.